काय आहे यांच्यामध्ये मला माहिती आहे. या उद्धवमध्ये कधी कुठे कानफडत पण नाही मारला. आणि काय धमक्या, गेट आउट. अरे तू काय गेट आउट म्हणतो? तू मुख्यमंत्री होतास, लोकांनीच गेट आउट केलं ना तुला. आता पुढच्या निवडणुकीची वाट बघतोय पवार साहेब, मलाच करा. तुमची सत्ता कशी येईल? आम्ही काय द्यायला बसलोय? आम्ही आहोत आणि राहणार. त्याला पाहिल्यावर वाटतो का माणूस मुख्यमंत्री व्हा? बावळट बावळट. हा, ह्याचा मी तुम्हाला ड्रेसचं सांगितलं आहे. हा ड्रेस मी सिलेक्ट केलेला आहे. तेव्हा एक दिवशी रात्री घरी गेलो, काहीतरी काम बोलवलं मला. नऊ एक वाजले होते. साहेब बोलले माझ्याकडे नाही काम, तुला उद्धवने बोलवलंय. म्हणलं गेलो वर. उद्धवने गेलं होते तिथं कपडे घातले होते, एक शर्ट पॅन्ट. आणि बोलतो साहेब थोडा बसाल का? मी म्हणलं हा ना, का करताय? नाही कपडे टेलर करून आले, त्याला मी ट्राय करतोय कुठला चांगला दिसतो. मी म्हणलं करा, मी पण ऑब्झर्व करतो तुम्हाला. हां, पहिलं शर्ट पॅन्ट घातलं, मग दुसरं काय घातलं, जॅकेट घातलं, मग आणि मग नंतर शेवटी हे एकच कपड्याने हा शरीर झाकतं ना, असं हे घातलं. ते आता नेहमी घालतो तो इथून पायापर्यंत. आणि मला होतं साहेब कसं? मी म्हणलं उत्तम. मला विकेट काढायचीच होती. मी म्हणलं उत्तम, छान दिसतं साहेब, तुमच्या पर्सनॅलिटीला शोभतं. यांनी सुरूच केलं, ते अद्याप काढत नाही हो, अद्याप काढत नाही. एवढा बावळट माणूस महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाला, आपला दहा वर्ष मागे घेऊन गेला.